आज माझ्या वडिलांबरोबर खांद्याला खांदा लावून माझी आई शेतात काम करते आहे. म्हणजे आपल्या सर्व महिला शेतामध्ये काम करतायत, परंतु त्यांची नोंद कोणाला कुठे दिसत नाही. त्याची नोंद झाली पाहिजे. तर ती कशी झाली पाहिजे की आपल्या राज्यामध्ये जे सत्तेमध्ये जे सत्ताधारी बसले त्यांनी अशा प्रकारचं धोरण घेतलं पाहिजे की महिला शेतामध्ये काम करतात त्याची दखल घेतली जाईल, अशा प्रकारचं धोरण घेतलं पाहिजे. आणि नेमकं इथे फसवणूक अशी झालेली आहे यावेळेस की काल महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार बसलेलं आहे आणि त्यांनी धावपळ काय केलं तुम्हाला माहिती असेल, तो सुरुवातीला शब्द वापरला की लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींना महिन्याला किती 1500 रुपये ना, 1500 रुपये तुम्हाला दर महिन्याला देणार. आणि त्याला म्हणजे फार काही प्रभाव पडला असेल असं नाही, परंतु काही प्रमाणात झालेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर साधारणतः 7,500 रुपये जमा झाले आणि काही लाडक्या बहिणी त्याला बळी पडल्या. आता माझ्या मतदारसंघामध्ये आमच्या जिल्ह्याचं उदाहरण देईल. ह्या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि प्रचाराच्या दरम्यान आम्ही गेलो प्रचाराला, सर्व प्रॉब्लेम मध्ये होत्या, थोडंसं तेवढे 15-20 दिवस ठाणे पालघर म्हणजे जिल्ह्यामध्ये होत्या आणि खास करून आमच्या डहाणू मतदारसंघामध्ये होत्या. आमच्या सर्व बऱ्याचशा भगिनी सुद्धा इथे आलेल्या आहेत माझ्या मतदारसंघातल्या. आम्ही प्रचाराला जेव्हा गेलो तेव्हा आपल्या ज्या चळवळीमध्ये आहेत किंवा चळवळीच्या क्षेत्रामध्ये ज्या भगिनी आहेत त्यांना आपण त्या लाडक्या बहिणी नुसतं कसं नुकसान आहे हे आम्ही काउंटर केलं, परंतु ज्या आपल्या चळवळीच्या परिघामध्ये नाहीत त्या या 1500 रुपयाला बळी पडल्या. आम्ही त्यांना सांगितलं की जसे तुम्हाला 1500 रुपये इथे दिले, लगेच लाडक्या भावाकडून 1500 रुपये काढून घेतले. ते कसे भाव वाढले, सोयाबीन तेलाचे वाढले, हळद म्हणा जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्या गरजा आहेत त्याचे भाव वाढले, त्याच्या किमती वाढल्या आणि 1500 रुपये दिल्यानंतर 15,000 कसं काढून घेतले हे आम्ही ते काउंटर केलं. परंतु इतर भागामध्ये त्याचा खूप परिणाम झाला आणि सरस हे मतदान जो आपला अधिकार आहे हा या खोटी आश्वासनं देणाऱ्या लोकांना त्याची मदत मिळाली आणि आपल्याला माहिती आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र काय आहे. आता आपल्याला ह्याच्यातून आपण जिथे सर्व भगिनी आपल्या आलेल्या आहेत ह्या जवळपास आपल्या चळवळीच्या परिघात आहेत, या परिघाच्या बाहेर ज्या सर्व भगिनी आहेत ज्या शेतामध्ये काम करतात, म्हणजे ऊसतोड म्हणा इतर म्हणा, आमच्या भागामध्ये ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये चिकूच्या बागायती आहेत किंवा मिरची लागवडची मोठी शेती आहे, तिथे ज्या भगिनी जातात त्यांना सुद्धा अशा जिल्ह्यामध्ये परिषदा घेऊन त्यांना सुद्धा आपल्या शेतकरी महिला परिषदेमध्ये त्यांना आपल्याला आणावं लागेल जे आपल्या परिघाच्या बाहेर आहे आणि त्यांना पुढे आपल्याला समजावून सांगावे. अशा प्रकारच्या घोषणा येणाऱ्या काळात होती. हे जे महायुतीचं सरकार आहे त्या फसवण घोषणा खूप करतात, सभागृह आम्ही प्रत्यक्ष समोर पाहतोय, त्याचा बेनिफिट होत नाही, फक्त घोषणा करताय. आणि म्हणून डॉक्टर लिअर इथे आहेत आमचे कामगार, ते सांगतील की 1500 रुपये देण्यापेक्षा जर किमान वेतन जर अजून वाढवलं तर त्याचा किती फायदा आपल्याला होईल, बरोबर की नाही? 1500 आज तुम्हाला एक सांगतो, कोणती एक उदाहरण देतो. माझ्या जिल्ह्यात माझ्या गावात दोन सख्खे भाऊ आहेत, एक मोठा भाऊ एक लहान भाऊ आहे. दोघांना सारखी जमिनीचे वाटप झाले आहे, परंतु मोठा भाऊ हे त्यांना सर्व्हिसला आहे, सरकारी सेवेमध्ये आहे. लहान भाऊ हा शेती करतो, त्याला तेवढी समज नाही. मग कधी पैसे त्या लहान भावाला म्हणजे पाहिजे नसतील तरी या मोठा भाऊ, अरे हे 500 रुपये तो म्हणतो अरे नाही, ठेव, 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 ठेव. मग कधी जायचे? नाही, राहू दे. पुन्हा कधीतरी 500 देतो काढून. आणि मागे 500 दिले तर 1000 कधी देऊ दादा? अरे राहू दे. मग 4-5 हजार काय सांगतो, ते दुसरे ते खातं आहे शेतीचं, ते मला हवं आहे. बघा ना, म्हणजे तो 500 रुपये देतो, तो फुकट देतोय, पण त्याची नजर कशावर होती? ती शेती आहे, त्या शेतीचे एक ते खातं आहे, ते त्याला पाहिजे होतं म्हणून तो देत होता. तसं लाडकी बहिणीने 1500 दिले. बघा, कोणतीही वस्तू जेव्हा मग फुकट देतो तर त्याच्या पाठीमागे काय काय त्याचा स्वार्थ असतो आणि तशा पद्धतीने आपल्याला ह्यावेळेस त्यांनी फसवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या गोष्टीला बळी पडणार नाही, असा एक धोरण आपल्याला आपल्या परिस्थितीत घ्यायचा आहे. आणि आपल्या भागामध्ये जाऊन ज्या आपल्या चळवळीच्या बाहेर किंवा आपल्या परिवाराच्या बाहेरच्या महिला आहेत त्यांना आपल्याला या शेतकरी परिस्थिती जोडायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या राजकारणामध्ये सुद्धा आपल्याला हस्तक्षेप करायचा आहे आणि आपला अधिकार आपण त्यांना मिळवून घ्यायचा आहे. एवढ्याच या परिस्थिती थांबतो, सांगतो आणि या परिषदेला पाठिंबा देतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.